नमस्कार, DT news मराठीच्या या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे. आताच्या घडीची ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. बंजारा समाजाचे आराध्य दैवत जगद्गुरू क्रांतिकारी संत संत सेवालाल महाराज यांच्या जन्मदिनी म्हणजे 15 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी, अशी मागणी चित्रपट निर्माता यश राठोड यांनी केली आहे.
जय सेवालाल भियो, म छु यश राठोड आणि ई व्हिडिओ बनाये कारण छ की जी अब जगद्गुरु क्रांतिकारी शूर योद्धा, बंजारा समाजेरो आराध्य दैवत जगद्गुरु सेवालाल महाराज इंदूर 15 फेब्रुवारी 2026 न जयंती छ। तो येर जयंतीन महाराष्ट्र सरकार आणि बंजारा समाजेन एक निवेदन छ की तम तहसील कार्यालय, जिल्हा कार्यालय आता निवेदन दो की बा जयंती निमित्त शासकीय सुट्टी जाहीर करणू। आणि शासकीय सुट्टी का चावच? जर शासकीय सुट्टी मळी तो संपूर्ण प्रशासकीय काम बंद रच, शाळा बंद रच, नानक्या नानक्या बालबच्चान माहीत पडच की बा सुट्टी कशेर छ। आणि सुट्टी कशेर छ तो लोक ओर अभ्यास करच, माहिती काढच। आणि बा सेवालाल महाराज कोण हेतो ये पण विचार करच, ये इतिहास काढच आणि लोक कॅलेंडर देखच की बा जगद्गुरु सेवालाल महाराज कोण छ आणि सुट्टी का दिने, तो लोक मालूम वच। सेवालाल महाराज विचार करायचं, सेवालाल महाराज जे बोल घडगेच वो लोक माहीत वच, सेवालाल महाराज इतिहास माहीत वच। तो येर सारू संपूर्ण बंजारा समाज तहसील कार्यालय, जिल्हा कार्यालयाचे कलेक्टर ऑफिस ओत जातानी निवेदन देणू आणि मागणी करू की बा शासकीय सुट्टी 15 फेब्रुवारी संत सेवालाल महाराज शासकीय सुट्टी जाहीर करणू। येर सारू ई व्हिडिओ बनायो छु म आणि व्हिडिओ जास्त जास्त शेअर करो आणि समाज येर सारू उठावणी करो। जय सेवालाल।
हे आहे टीटीव्ही न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.